सातारा जिल्ह्यातील कोरेगाव येथे नुकताच पोल्ट्री उत्पादकांचा प्रचंड मोठा मेळावा झाला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पुढाकारानं हा मेळावा झालेला होता. हजारो पोल्ट्री उत्पादक त्या ठिकाणी उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची विचारधारा पोल्ट्रीधारकांना सुद्धा शेतकरीच मानते आणि हे सुद्धा एक प्रकारे शेतकऱ्यांचंच काम आहे आणि शेतकऱ्यांचीच पोरं जोडधंदा म्हणून जसं काही पोरं दुधाचं उत्पादन घेतात त्याच पद्धतीनं काही पोल्ट्री चालवतात, तेव्हा त्यांचेही काही प्रश्न आहेत, त्यांच्याही काही समस्या आहेत आणि या क्षेत्रामध्ये खाजगी क्षेत्राच्या माध्यमातून काही बडे धेंड आलेले आहेत आणि त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये या पोल्ट्रीधारकांची पिळवणूक होते, अडवणूक होते. स्वाभिमानी शेतकरी संघटना लवकरच याच्यामध्ये लक्ष घालणार आहे आणि या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्यावर चर्चा करून लवकरच आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू.